श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम. हरे जे भक्तीची वाटे लाग, जे पावसी अव्यंग निजधाम माझे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्यासु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं मूर्ती पूजामूलं गुरुरपाद, जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण सद्गुरूंचे, ते नमस्कारोनी आता तरी झडझडोनी वहिला ये भक्तीचे वाटेला जे पावशी अव्यंग निजधाम माझे. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली होई जगदवंदे जगन्मान्य जगताचा आराध्य दैवत असणारे संत श्रेष्ठ शिरोमणी अलंकापूर निवासी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांची ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील 9व्या अध्यायातील 515 क्रमांकाची ओवी आहे. पाहूया माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आपल्याला काय सांगतात ते. प्रवचन रूपी सेवेपूर्वी काही परिहार द्यायचा म्हणजे ज्या निमित्त आहोत आणि ते निमित्त म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या माहितीचे सर्वांच्या परिचयातले असणारे आपल्या आळे गावामध्ये येऊन या उतरले आळ्याचे वनी पशुतये अनेक शांत झाला. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे चारही भावंड पैठण क्षेत्रावरून फिरत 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 तीर्थयात्रा करत करत आले आणि विसावा घेतला असताना त्या ठिकाणी त्यांच्या ज्ञानोबा माझा त्या रेडेच्या मुखातून ज्यांनी वेद बोलवले असे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांबरोबर तो रेडा आणला आणि तोच रेडा संगती आल्याच्या नंतर ज्या थांबलेल्या आहेत त्याच ठिकाणी त्या रेडा अंतर्धान पावला, म्हणजे रेड्याची त्या ठिकाणी समाधी म्हणजे त्या ठिकाणी अंत झाला. अंत झाल्याच्या नंतर ज्ञानोबारायांनी माऊली निवृत्तीनाथाने सोपान काका मुक्ताईने या ठिकाणी त्याच ठिकाणी त्या ज्ञानोबायाच्या रेड्यांना समाधी दिली. आणि समाधी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणावरून जे निघाले आणि निघाल्याच्या नंतर चास नारोडीला गेले. चास नारोडीला गेल्याच्या नंतर त्याच असलेल्या रेडेश्वरांची दशक्रिया विधी त्या ठिकाणी पार पाडली.